नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे तुरीचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज तुरीला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव व शेती संबंधित विविध माहिती बघण्यासाठी शेजारील दिलेला बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे हिंगणघाट. हिंगणघाट येथे आवक आहे 6148 क्विंटल, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 10,605 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे आवक आहे 3619 क्विंटल, किमान दर आहे 9000 रुपये, कमाल दर आहे 10,555 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,166 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आर्वी. आर्वी येथे आवक आहे 1250 क्विंटल, किमान दर आहे 8600 रुपये, कमाल दर आहे 10,045 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. यवतमाळ येथे आवक आहे 948 क्विंटल, किमान दर आहे 8200 रुपये, कमाल दर आहे 10,115 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9157 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. जळगाव येथे आवक आहे 23 क्विंटल, किमान दर आहे 9300 रुपये, कमाल दर आहे 9850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोला येथे आवक आहे 2668 क्विंटल, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 10,565 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे आवक आहे 284 क्विंटल, किमान दर आहे 9000 रुपये, कमाल दर आहे 10,310 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोली येथे आवक आहे 650 क्विंटल, किमान दर आहे 9600 रुपये, कमाल दर आहे 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. मालेगाव येथे आवक आहे 240 क्विंटल, किमान दर आहे 9500 रुपये, कमाल दर आहे 10,005 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मोर्शी. मोर्शी येथे आवक आहे 1040 क्विंटल, किमान दर आहे 9600 रुपये, कमाल दर आहे 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. रिसोड येथे आवक आहे 3100 क्विंटल, किमान दर आहे 9675 रुपये, कमाल दर आहे 10,600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा येथे आवक आहे 2300 क्विंटल, किमान दर आहे 8,900 रुपये, कमाल दर आहे 10,050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9,550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. रोजचे बाजारभाव व शेती संबंधित विविध माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण शेती संबंधित विविध माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.